पुण्यातील सर्वात धोकादायक 5 रस्ते. मित्रांनो, दिवसेंदिवस पुणे शहरातील वाढती वाहन संख्या, अपुरे रस्ते, खड्डे, अवजड वाहनांचा वेग आणि वाहतूक कोंडी यामुळे पुण्यातील अनेक रस्त्यांवर अनेकदा अपघात होत आहेत. पुणे महापालिका आणि वाहतूक पोलिसांच्या अहवालानुसार शहरात 19 असे प्रमुख ब्लॅक स्पॉट्स आहेत जिथे वारंवार अपघात होतात. अशातच आज आपण पुण्यातील सर्वात धोकादायक 5 रस्त्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि ही माहिती बातम्या, सरकारी अहवाल आणि वाहतूक अभ्यासावर आधारित आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, चांदणी चौक. पुण्यातील सर्वात धोकादायक रस्त्यांपैकी एक म्हणून चांदणी चौक रस्ता विशेषतः बावधान उताराकडे पाहिले जाते. नुकतेच नूतनीकरण होऊनही चांदणी चौकाचा एक विशिष्ट भाग धोकादायक बनला आहे, कारण या चौकातून बावधानच्या दिशेने जाणारा रस्ता हा तीव्र उताराचा आहे. त्यामुळे उतारावर वाहनांचा वेग वाढतो आणि चालकांचे नियंत्रण सुटण्याची शक्यता असते. चांदणी चौक बावधान उतार हा इंजिनिअरिंग दृष्ट्या चांगल्या रस्त्यांपैकी एक आहे, पण उतार, वेग, मिश्र वाहतूक यामुळे हा रस्ता धोकादायक ठरतो. जर योग्य खबरदारी घेतली तर हा रस्ता सुरक्षितपणे वापरता येऊ शकतो. नंबर 4, पुणे सोलापूर रस्ता. पुणे सोलापूर हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने पुण्यातील अत्यंत व्यस्त महामार्ग आहे, जिथून मोठ्या प्रमाणात जड वाहनांची वाहतूक असते. या रस्त्यावर हायवे ट्रॅफिक आणि स्थानिक रहदारी म्हणजेच फुरसुंगी फाटा, थेऊर फाटा, कदम वस्ती यांचे मिश्रण होते. वेगात येणाऱ्या मोठ्या वाहनांना स्थानिक वाहतुकीचा अंदाज न आल्याने किंवा रस्ता ओलांडणाऱ्यामुळे इथे नेहमी अपघात घडतात. पावसाळ्यात त्या रस्त्यावर पाणी साचणे, गाडी घसरणे आणि अचानक ब्रेक लागण्याच्या घटना वाढतात. म्हणूनच इथून प्रवास करताना तुम्हाला सुरक्षित ड्रायव्हिंग, कमी वेग, योग्य अंतर ठेवणे आणि सतत सावध राहणे अशा नियमांचे काटेकोरपणे पालन करावे लागेल. नंबर 3, पुणे नगर रस्ता. पुण्यातील सर्वात धोकादायक रस्त्यांपैकी एक म्हणून पुणे नगर रस्ता, विशेषतः खराडी बायपास आणि विमाननगर जवळील भाग जिथे नेहमीच वाहनांची गर्दी असते, जो एक अत्यंत वर्दळीचा महामार्ग आहे, ज्यावर अनेक ब्लॅक स्पॉट आहेत. पुणे नगर रस्ता हा पुण्यातील एक प्रमुख आणि अतिशय महत्त्वाचा महामार्ग असून हा रस्ता विमानतळ, विमाननगर, लोहगाव, खराडी, वाडी, वाघोली, लोणीकंद या भागांना जोडतो आणि पुढे नगरकडे जातो. या रस्त्यावर वाहनांचा वेग खूप जास्त असतो. खराडी बायपास, विमाननगर चौक आणि टाटा गार्डरूम चौक यासारख्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा, पादचाऱ्यांची वर्दळ, भरधाव वाहने यांचा ताळमेळ बसत नसल्याने अपघात घडतात. नंबर 2, कात्रज चौक ते नवा कात्रज बोगदा. कात्रज चौक ते नवा कात्रज बोगदा हा पुण्यातील सर्वात धोकादायक रस्त्यांपैकी एक मानला जातो, कारण हा रस्ता संपूर्णपणे उताराचा असून वाहनांना वेग नैसर्गिकरित्या वाढतो आणि अचानक येणाऱ्या वळणांमुळे नियंत्रण सुटण्याची शक्यता जास्त असते. मुंबई बेंगळुरू हायवेचा हा महत्त्वाचा भाग असल्यामुळे इथे ट्रक, कंटेनर, बस आणि लहान वाहनांचा सतत प्रवास सुरू असतो. अनेक जड वाहनांमध्ये उतार उतरताना ब्रेक ओव्हरहीट किंवा ब्रेक फेल होण्याची समस्या जास्त जाणवते, म्हणूनच या रस्त्यावर अपघात होणे सामान्य आहे.
नंबर 1, नवले ब्रिज ते वडगाव ब्रिज. नवले ब्रिज ते वडगाव ब्रिज हा पुणे बंगळुरू महामार्गावरील सर्वात संवेदनशील आणि अपघातप्रवण रस्त्यांपैकी एक आहे, जो गेल्या काही वर्षापासून अपघाताच्या वारंवार घटनांमुळे विशेष चर्चेत आहे. या महामार्गावर उतार, वाहतुकीची मोठी गर्दी आणि वाहने एकत्र येणाऱ्या लेनमुळे धोकादायक परिस्थिती निर्माण होते. कात्रज बोगद्याकडून पुलाकडे येणारा तीव्र उतार हे अपघाताचे मुख्य कारण आहे. या उतारावर अवजड वाहनांचे ब्रेक अनेकदा फेल होतात किंवा वेगावर नियंत्रण राहत नाही, त्यामुळे ही वाहने पुढच्या वाहनावर जाऊन आदळतात. एकंदरीत नवले ब्रिज ते वडगाव ब्रिज हा रस्ता वेग, वाहतूक दाटी, उतार आणि मिश्र वाहन प्रवासामुळे तो अत्यंत धोकादायक झोन आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुण्यातल्या कोणकोणत्या रस्त्यांवरून प्रवास केला आहे आणि तुमचे या रस्त्यांबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.